त्याला आत घेऊन या, नाईक म्हणाले. ते वीरजीच्या दुकानाखाली असलेल्या तळघरात एका पेटाऱ्यावर बसलेले होते. त्याने चिलीम पेटवलेली होती. आतापर्यंत त्या तळघरातील फक्त पन्नास रांजणे खाली करण्यात आलेली होती. नायकांची आज्ञा मिळताच दोन सैनिक तळघरातून वर गेले आणि दुकानातून बांधून ठेवलेल्या वीरजीला खाली घेऊन आले. त्यांनी त्याला नायकांच्या समोर उभे केले. नायकाने चिलमीचा धूर हवेत सोडत वीरजीकडे नजर टाकली आणि ठसका देत ओठ लांबवत स्मित केले. या बसा वीरजी शेठ, जरा बघा तुमची संपत्ती. तुम्हाला तुमच्या संपत्तीचं शेवटचं दर्शन तरी मिळावं म्हणून बोलावून घेतलं. बसा, नाईक म्हणाले. वीरजी हताश होऊन फक्त बघत होता. तो काहीच बोलला नाही. त्याच्या डोळ्यामध्ये अजिबात संताप नव्हता. एरवी अत्यंत गर्वाने वावरणारा वीरजी अगदीच गर्भगळीत झालेला दिसत होता. त्याने फक्त आपल्या संपत्तीवर नजर फिरवली. नाईक स्मित करतच म्हणाले, छत्रपती शिवाजी राजांना तुम्ही गृहीत धरलत वीरजी शेठ, तिथंच चूक केलीत. तुम्ही जर त्यांना हवी तितकी खंडणी देऊ केली असती तर कदाचित तुमची तिजोरी आम्ही अगदीच धुवून पुसून स्वच्छ केली नसती. पण तुम्ही त्यांच्या खलित्याला उत्तरही दिलं नाही. हा आमच्या राजांचा अपमान नाही का? मग त्याची शिक्षा तर मिळणारच. एक वेळ ही संपत्ती राजांकडे गेल्यावर राजे तुम्हाला माफ देखील करतील, पण आम्ही नाही. राजांचा अपमान म्हणजे आमच्या ईश्वराचा अपमान आहे. मग नायकांनी मान वळवली. सोने रुपये वेगवेगळे ऐवज वेगवेगळ्या थैल्यामध्ये भरणाऱ्या आपल्या सैनिकांना ते म्हणाले, तुम्ही बोला, यांना कोणती शिक्षा द्यायला हवी? मारा आणि तुकडे करा, एक जण ओरडला. चापकाचे फटके द्या, दुसऱ्यांनी सुचवले. मुंडकं उडवा, तिसरा म्हणाला. नायकाने हात उंचावत म्हणाले, थांबा, मृत्यूची शिक्षा देऊन ह्यांना आपल्याला मुक्त करायचं नाहीये. आयुष्य जगताना पदोपदी यांना कळायला हवं की राजांचा अपमान करून त्यांनी आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली होती. यांचं घर आणि दुकान पेटवून देऊ आणि त्यानंतर त्यांच्या हातावर तप्त तलवारीचे वळ उमटवू. त्यामुळं जेव्हा जेव्हा ते आपले हात बघतील तेव्हा त्यांना आपल्या राजांची आठवण नक्कीच येईल. होय होय, ह्यांना हीच शिक्षा योग्य राहील, सगळे सैनिक ओरडले. मग नायकांनी वीरजीकडे पाहिले आणि म्हणाले, काय मान्य आहे ना तुम्हाला? हे बघा. वीरजी काहीतरी बोलू पाहत होता, पण नाईक त्याचे वाक्य कापत म्हणाले, काही बोलू नका, ठरलंय आमचं. तुम्हाला मान्य असो वा नसो, तुम्हाला तीच शिक्षा मिळणार. चिलीम ओढत नाईक हसले. त्यांच्यासोबत सगळे सैनिक देखील हसले.
गौरा, राजाने स्मित करत गौराकडे पाहत म्हटले. मंबाजी आणि गौरा गुडघ्यावर अशा प्रकारे बसले होते जणू प्रत्यक्ष महादेवानेच प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले आहे. ते दोघेही आपल्या आयुष्यात इतके भावनिक कधीही झालेले नव्हते जितके ते आज झालेले होते. ज्या राजाचे फक्त विचार आवडून त्यांनी आपले सर्वस्व त्यांना अर्पण करून टाकले होते, त्या राजाला प्रत्यक्ष बघून ते स्वतःला आवरू शकत नव्हते. राजांना इतक्या जवळ बघायला मिळेल याची गौराने कधी आयुष्यभर कल्पना देखील केली नव्हती. पण राजांना तर आपले नाव सुद्धा ठाऊक आहे या विचाराने गौरा अधिक भावनिक झाली होती. जी राजे, आपल्याला माझं नाव माहिती आहे? एक क्षण पापण्यांची हालचाल करून आपल्या नेत्रामध्ये साठलेल्या पाण्याला तिने वाहण्यासाठी वाट मोकळी करून दिली. होय, तुम्ही महान योद्धा आहात. शत्रूच्या गोटात राहूनही आपली स्वतःची सुरक्षा करून स्वराज्याचे कार्य साधू शकता. मात्र हे सगळ्यांनाच शक्य होईल असे कार्य नाही. कौतुक आणि अभिमान आहे आम्हास आपला. मग राजे मंबाजीकडे बघून म्हणाले, आपले नाव मंबाजी. मंबाजीच्या चेहऱ्यावर देखील आश्चर्य आणि आनंद असा संमिश्र छटा उमटल्या होत्या. ज्यावेळी नाईक सुरतेबद्दल तपशीलवार माहिती देण्यासाठी राजगडावर गेलेले होते, तेव्हा नायकांनी किल्ल्यात असलेल्या हेराबद्दल देखील राजांना सांगितलेले होते. राजांनी त्यांची नावे लक्षात ठेवलेली होती. ही राजाची महानता होती. आपल्यासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या वीरांची नावे त्यांच्या लक्षात राहत असत. अर्थात जितके त्या वीरांच्या हृदयात राजांना स्थान होते, अगदी तसेच राजांच्या हृदयात सुद्धा त्या सगळ्या वीरांच्यासाठी एक समान स्थान होते. मंबाजीचे डोळे आनंदाश्रूंनी डबडबलेले होते. त्याच्याकडे बघत राजांनी स्मित केले आणि म्हणाले, उठा, तुम्ही दोघे फार पराक्रमी आहात. ते दोघे उठून उभे राहिले. मंबाजी काहीसा गोंधळला होता. तो सुन्न झालेला होता. राजांच्या समोर उभे राहावे, आपण उभे आहोत इतके अंतर योग्य आहे का? मान खाली झुकून ठेवायची का आणि नजर ती राजांच्या पायाकडे लावून ठेवायची का? अशा अनेक प्रश्नांची आवर्तने त्याच्या डोक्यात सुरू होती. राजाने त्याचा गोंधळ अचूकपणे ओळखला होता. ते स्मित करत म्हणाले, मंबाजी, काय फार जास्तच गोंधळ उडालेला दिसतोय आपला. राजांच्या या प्रश्नाने तो आणखीनच गोंधळला. आपण बहिर्जी पथकासाठी अजून अपरिपक्व आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आणि ते सुद्धा राजांच्या समोर. या विचाराने त्याने काहीसे अवघडून राजांकडे पाहिले.
राजे, आपल्याला बघून थोडं. तो पुटपुटत बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण तेवढ्यात राजाने हवेतच हाताचा पंजा उंचावला आणि म्हणाले, आम्हास कळते आहे ते. राजे स्मित करत पुढे म्हणाले, निर्धास्तपणे उभे राहा. आपण सगळे माझ्या हृदयाजवळची माणसे आहात. निसंकोचपणे वागा आणि बोला. राजांच्या बोलण्याने त्यांच्यात जरा हिंमत आली. तो व्यवस्थित उभा राहिला. इतक्यात काही सैनिक घोड्यावर ऐवज लादून छावणीत प्रवेशले होते. त्यांच्यासोबत नाईक आणि रायाजी देखील होते. गौरा आणि मंबाजीला बघून नाईक घाईघाईने घोड्यावरून उतरले. त्यांच्याकडे चालत येतानाच त्यांनी मंबाजी आणि गौराने लुटून आणलेल्या पेटाऱ्यावरून नजर फिरवली. कौतुकाने स्मित हास्य करत त्यांनी भुवया उंचावल्या. ते राजांपुढे आले. राजांना लावून मुजरा केला. मुजरा राजे. काय म्हणतोय वीरजी वोरा? राजाने स्मित करत प्रश्न केला. त्याची अक्कल चांगलीच ठिकाणावर आणली. जगप्रसिद्ध व्यापारी अगदी एखाद्या अपराध्याप्रमाणे शांत बसून आहे. त्याची सगळी संपत्ती ताब्यात आली आहे. उद्यापर्यंत सगळा ऐवज छावणीत पोहोचेल. उत्तम, छत्रपती शिवाजीराजे म्हणाले. मग नाईक गौरा आणि मंबाजीकडे वळले. मंबाजीने कमरेतून झुकून नायकांना नमस्कार केला. ना त्याच्या तोंडून नाईक हा शब्द पूर्ण होण्याआधीच नायकाने त्याचे वाक्य कापले. गणपतराव, नाईक म्हणाले. मंबाजी आपले वाक्य सावरत म्हणाला, गणपतराव, मोगलांचा सगळा जकातखाना रिकामा केला आहे आणि महत्वाचं म्हणजे आंबा आईच्या देवळामागून एक गुप्त रस्ता आहे किल्ल्यात जायला. हवं तर आपण त्या रस्त्यानं किल्ल्यात प्रवेश करू शकतो. त्यामुळं किल्ला पूर्णपणे आपल्या हाती येईल. राजे त्यांचे बोलणे ऐकत होते. ते मध्येच म्हणाले, नाही, आपण येथे सुरत ताब्यात घेण्यास आलो नाहीत. ते आपले नियोजन नाही. म्हणूनच आपण येताना आपल्याबरोबर तोफखाना आणला नाही. तसेच आपल्याबरोबर पुरेसे सैन्य देखील नाही. त्यामुळे सुरतेचा किल्ला ताब्यात घेऊन देखील मोगलांच्या अहमदाबाद आणि भरूचवरून येणाऱ्या फौजेचा सामना आपण करू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपणच लुटलेल्या सुरतेवर आपल्याला राज्य करायचे नाही. ही जखम औरंगजेबाची आहे, ती त्याचीच राहायला हवी. योग्य बोललात राजे, नायकाने सहमती दर्शवली. मग राजाने संताजीकडे पाहिले. संताजी, किल्ल्यातून बाहेर येणाऱ्या भुयाराच्या प्रवेशद्वारावर आपल्या सैनिकांना बंदोबस्ताला ठेवा. किल्ल्यातून कुणीही बाहेर पडायला नको. राजे म्हणाले. जी राजे. संताजीने होकारार्थी मान हलवली.
भिकाजीने आपल्या चेहऱ्यावर गुंडाळलेला कपडा आणखीनच घट्ट बांधला. तो बंदरावरील दगडावर बसलेला होता. बंदरात उभे असलेल्या कासेमच्या गलबतावरून सैनिक ऐवज उतरवत होते. वीरगती प्राप्त झालेल्या मराठा सैनिकांच्या पार्थिवाला घेऊन तसेच अधिकची कुमक बंदरात घेऊन येण्यासाठी काही सैनिक छावणीत गेले होते. अधिकची कुमक येईपर्यंत त्या मोजक्या सैनिकांना गलबताची सुरक्षा देखील करायची होती. कासिमच्या सगळ्या स्त्रियांना, मुलांना आणि कासिमला गलबताच्या बाहेर आणून बसवण्यात आले होते. त्यांचे सगळ्यांचे हात बांधून ठेवण्यात आले होते. कासिम ओरडून भिकाजीला म्हणाला, कोण हो तुम? भिकाजीने आपल्या हाताला झटका दिला. दोन्ही हाताने तलवारी चालवून त्याच्या हाताच्या नसा दुखू लागल्या होत्या. त्यामुळे कणतच त्याने त्या दगडावरच पाठ टेकवली. शिवाजी के सैनिक हो तो चेहरा क्यों छुपाया है? कासिम पुन्हा ओरडला. मैं क्या पूछ रहा हूँ, कौन हो तुम? चमारी म्हणत भिकाजी वैतागून उठला. तो वेगाने कासिमच्या दिशेने झेपावला. कासिमचा गळा पकडून तो म्हणाला, तुझ्या प्रश्नाची उत्तर द्यायला मी बांधील नाही. कासिमच्या बायका ओरडल्या, भिंतीने किंचावू लागल्या. मग भिकाजीने कासिमचा गळा सोडून दिलेला होता. त्याची दृष्टी कासिमच्या अंगवस्त्राच्या वरच्या खिशावर पडली. त्यात चिलीम होती. आहा, केव्हापासून हिचीच आठवण येत होती. त्याने कासिमच्या खिशातून चिलीम काढली. कासिम त्याला निरखून बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर किंचित स्मित होते. चिलीम पिण्यासाठी त्या योद्ध्याला त्याचा चेहरा उघडावाच लागणार होता. त्यामुळे कासिमला त्याच्या प्रश्नांची उत्तरे देखील मिळणार होती. भिकाजीने चिलीम तोंडाजवळ नेली. मग त्याच्या लक्षात आले की त्याने चेहऱ्यावर कपडा बांधला आहे. माझं दुर्दैव, असे म्हणत तो चिलीम घेऊन मशालीजवळ गेला. मशाल हाती घेऊन तो गलबतावर चढला आणि मागच्या भागाकडे गेला. क्षितिजा आड जाणाऱ्या सूर्याकडे पाहत बसला. मग आपल्या चेहऱ्यावरील कपडा सोडून एक मोठा सुस्कारा सोडला आणि मोकळा श्वास घेतला. मग चिलीम ओठांना लावली. मशालीच्या आगीने त्याने चिलीम पेटवली आणि मशाल समुद्राच्या पाण्यात भिरकावून दिली. एक मोठा झुरका उडून हळूहळू धूर बाहेर काढला. मग त्याने आपली पाठ टेकवली आणि आकाशाला नजर भिडवून तो चिलीम ओढू लागला.